नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आता आषाढी एकादशी आलेली आहे आणि मंडळींनो, आषाढी एकादशी म्हणजे नुसते शाबू करून भागणार नाही. आता राजगिरीचे लाडू तसेच चिक्की गुडदाणी आणि हे आम्ही आमच्या घरीच बनवतो. दरवर्षी आम्ही हे एकादशीला बनवतो. आणि हे राजगिरे बघता आमच्या शेतातील आहे, याच्या लाह्या पाडून घेणार आहे. आणि राजगिरीच्या लाह्या किती छान उडायला लागलेल्या आहेत तुम्ही पाहू शकता.
लाह्या नाही राजगिरा. आणि याच्या लाह्या पाडून घ्यायच्या. लाह्या किती छान उडतायत पहा. अशा लाह्या सगळ्या पाडून घ्यायच्या. लाह्या भाजताना थोड्या थोड्याच घालायच्या आहेत, जास्त घालायच्या नाहीत, नाहीतर त्या चांगल्या उडत नाहीत. आणि इथे मी हे हाताला बांध बांधले कारण तव्याची उष्णता हातातल्या बांगड्यांना तापवते आणि हाताला चटके बसतात. याचा अशा प्रकारे माझ्या हातात बांगड्या आहेत म्हणून मी हाताला बांधले. लाह्या मोठ्या गॅसवरतीच भाजायच्या आहेत.
इथे आम्ही शेंगदाणे भाजलेले घेतलेले आहेत, ते लाडूमध्ये घालणार आहे. त्यामुळे लाडूला एक मस्त चव येते. आणि याचे हे फोडून घेणार आहे आम्ही.
राजगिरे सगळे भाजून झालेले आहेत.
हे पहा,
आता लाडूसाठी आपण पाक करून घेऊया. इथे मी याच वाटीने राजगिरे घेतलेले एक वाटी आणि गूळ पण आपण एक वाटी घ्यायचा आहे. आणि हे राज वाटीचे एवढे एवढे राजगिरे पडलेत. आणि हे शेंगदाणे शेंगदाणे चांगले खरपूस भाजलेले आहेत आणि त्याचे फक्त फोडून घेतलेले आहेत, जास्त बारीक नाही करायचे. असे तुकडे तुकडे शेंगदाण्याचे एक एक फाक असे खायला छान लागते लाडवात. आणि आता आपण पाक करूया. एक वाटी गूळ घालायचा आहे पातेल्यात. पातेलं थोडं मोठंच घ्यायचं आहे. गुळामध्ये दोन चमचे पाणी घालायचं आहे गूळ विरघळण्यासाठी. आणि एक चमचा तूप टाकायचा आहे. आणि हे एकसारखं आता हलवत राहायचं आहे. हलवूया.
पाकाला मस्तपैकी ब्राऊन कलर आलेला आहे.
आता आपल्याला पाक चेक करायचा आहे. असं पाणी घ्यायचं प्लेटमध्ये आणि त्याच्यामध्ये असं सोडायचं आणि हे असं वाजतंय का बघायचं. असं एकदम खडा चॉकलेटासारखं झालं पाहिजे. आणि मग त्यातमध्ये राजगिरा ओतायचा.
आणि पाक आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग राजगिरा ओतायचा आणि लगेचच लाडू बांधायला घ्यायचं. शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत त्याच्यात
परत
आणि हे असं सगळं एकजीव करायचं आणि पटपट लाडू बांधायला घ्यायचेत.
हे बघा किती छान लाडू बनलेला आहे.
लाडू करताना हाताला चटके बसतात, त्यामुळे सावधानीनेच लाडू बांधा. आणि हात हाताला लाडवाचं हे असं हे बांधताना डसतंय, त्यामुळं एकच बोट पाण्याचं बुडवायचा आणि असा हाताला पुसायचा, म्हणजे हाताला चिकटत नाही. आणि मग लाडू बांधायला घ्यायचा आणि चटके पण बसत नाहीत आणि असं हाताला डसत पण नाही आणि मग ते असे लाडू व्यवस्थित बांधता येतात. आणि एक गोष्ट म्हणजे पाणी लावताना तुम्ही जास्त लावायचं नाही आहे. मी फक्त एकच बोट सांगितलं बुडवायला, फक्त एक बोट, नाही तर तुम्ही जास्त पाणी लावलं तर लाडू मऊ होतील.
हे खाली डसलेलं आहे आणि हे पहिल्यासारखं करण्यासाठी ते गरम करून घ्यायचं आहे.
पातेलं गॅसवरती असं फिरवून फिरवून तापवल्यानंतर ते ॲटोमॅटिक डसलेलं आहे, ते राजगिरा सगळा निघून येतो. अगदी थोडंसंच गरम करायचं आहे हे, जास्त गरम करायचं नाही, नाही करपून जाईल खाली. आणि लाडू मंडळी लाडू हे गरम गरमच बांधावे लागतात बरं काय, हाताला जरी चटके बसलेत तरी ते गरम गरमच बांधावे लागतात. हे गरम करून घेतल्यानंतर हे असं सगळं पूर्णपणे डसलेलं आहे, हे निघतंय आणि राहिलेले पण ह्याचे लाडू आपण बांधूया. हे बघा आता आपण आपलं कोणताही राजगिरा वेस्ट गेलेला नाही, जे खाली डकलेलं होतं त्याचे पण मस्तपैकी लाडू आलेले आहेत. हे बघा आमचे लाडू आता तयार आहेत. एक वाटी राजगिरा आणि एक वाटी गूळ घेतलेला, नाही मीडियम साईजचेच लाडू आहेत हे. चाळीस लाडू झालेले आहेत. तुम्ही बाहेरचे विकत न घेता तुम्ही घरीच बनवू शकता आणि खायला पण छान लागतात बाहेरच्या लाडवापेक्षा. बाहेरचे लाडू छोटे छोटे एवढे एवढे एकदम लहान असतात, एखाद्याचा एकच घास, आणि हा एक लाडू खाल्ला तर तुमचं पोट भरून जाईल. आणि या पद्धतीनेच लाडू बनवून पहा आणि कमेंट करून सांगा कसे झाले ते.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि लाडू पण खायला या. धन्यवाद.